जयहिंद लोक चळवळ आयोजित राज्यस्तरीय शेतकरी सन्मान सोहळा 2025 चे पुरस्कारार्थी आहेत माननीय विजय लिमजी पाटील, गाव पथराई, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. शेती विभागातील पाणलोट क्षेत्रात पाताळ गंगा नदीचे पाणी पाटचारीनं पाथराई शिवारात लोकसहभागातून आणून 80% शिवार पाणीदार करत शेतकऱ्यांना नवसंजीवनी देत भाजीपाला उत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना जयहिंद लोक चळवळच्या युवा शेतकरी सन्मान पुरस्काराने सन्मानित केले जात आहे. या सर्व युवा शेतकऱ्यांना सन्मानित करताना जयहिंद लोक चळवळला अतिशय आनंद होतो आहे. मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी विजय लिमजी पाटील, राहणार पथराई, तालुका जिल्हा नंदुरबार. मी कृषी क्षेत्रामध्ये म्हणजे आमच्या गाव दुष्काळग्रस्त होतं, असं परिस्थिती होती गावाची. तर आम्ही लोकांना जवळ घेऊन गावामध्ये असं म्हणजे वाहून जाणारं जे पाणी आहे त्याला कसं काय स्टोअर करायचं हे कामगिरी मी केलेली आहे. त्याच्याबद्दल मला जयहिंद लोकचळवळीच्या माध्यमातून पुरस्कार दिला, त्याबद्दल धन्यवाद.